श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. शनिवारी 14 डिसेंबरला आहे दत्त जयंती. दत्त जयंतीच्या दिवशी जरी आपल्याला काही करणे शक्य झाले नाही, विधिवत दत्तगुरूंची पूजा करणे शक्य झाले नाही, तरी काही साध्या आणि सोप्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला करायच्या आहेत, ज्यामुळे दत्तगुरूंचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल, दत्तगुरू प्रसन्न होतील आणि त्यांच्या आशीर्वादाने आपल्या जीवनातील सर्व अडचणी, संकटे, दुःखे जी आहेत तर ती नष्ट होतील. प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये काही ना काही समस्या असते, काही ना काही दुःख असतं. कधी कधी आपल्याला आर्थिक समस्या असतात, पैशाच्या अडचणी असतात, घरामध्ये पैसा येत नाही, आलेला पैसा टिकत नाही किंवा वायफळ खर्च जो आहे तर तो वाढतच जातो, काही केल्या खर्च कमी होत नाही, पैसा खूप येत आहे परंतु तो खर्चसुद्धा होत आहे. अशा आर्थिक समस्या असतील किंवा घरामध्ये सततचे कलह आहेत, काही केल्या घरातील मतभेद संपत नाहीत, घरामध्ये सतत कोणी ना कोणी आजारी आहे, आजारपणासाठी सुद्धा खूप पैसे खर्च होत आहेत, घरातील मुले जी आहेत तर ती व्यसनाच्या आहारी गेली असतील, मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होत नसेल, नोकरीमध्ये त्यांना यश मिळत नसेल, त्याचप्रमाणे आपली मुले सतत चिडचिडेपणा, हट्टीपणा, किरकिर करत असतील तरीसुद्धा आपण दत्त जयंतीच्या दिवशी काही साधे सोपे जर उपाय केले तर यातून दत्तगुरू जे आहेत तर ते आपल्याला बाहेर काढत असतात. तर अशाच काही गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओतील माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावरती सायंकाळी दत्तांचा जन्म झाला म्हणून या दिवशी दत्त जयंती साजरी केली जाते. या दिवशी दत्तगुरूंना सुंटवड्याचा प्रसाद दाखवून भक्तांमध्ये तो वाटला जातो. त्याचप्रमाणे या दिवशी दत्तगुरूंची विधिवत पूजा सुद्धा केली जाते. दत्तगुरूंना या दिवशी खास नैवेद्य दाखवला जातो. त्याचप्रमाणे दत्तगुरूंना या दिवशी पिवळ्या रंगाची फुले, पिवळी फळे, पिवळी मिठाई सुद्धा अर्पण केली जाते. मार्गशीर्ष महिन्याची पौर्णिमा तिथी जी आहे तर ती यावर्षी ही तिथी शनिवारी सुरू होणार आहे आणि रविवारी संपणार आहे. परंतु दत्तांचा जन्म हा प्रदोषकाळी झाला असल्यामुळे दत्त जयंती जी आहे तर ती शनिवारी साजरी होणार आहे. या दिवशी आपण कोणकोणत्या गोष्टी करू शकतो? पहिली गोष्ट म्हणजे दत्त जयंतीच्या दिवशी आपण दत्तगुरूंची विधिवत पूजा करू शकतो. दत्तगुरूंची मूर्ती असेल तर त्या मूर्तीला आपण पंचामृताने अभिषेक करून ही पूजा करू शकतो. त्याचप्रमाणे दत्तगुरूंना या दिवशी आपण पिवळी फुले खास करून अर्पण करू शकतो, पिवळी मिठाई अर्पण करू शकतो. दत्तगुरूंचा या दिवशी खास नैवेद्य आपण बनवू शकतो. यामध्ये आपण अगदी पुरणपोळीचा स्वयंपाकसुद्धा बनवू शकतो. त्याचप्रमाणे घेवड्याची जी भाजी आहे तर ती दत्तगुरूंना अतिशय प्रिय आहे. दत्तगुरूंच्या नैवेद्यामध्ये आपण चपाती, भात, भाजी तर असा नैवेद्य, साधा सोपा नैवेद्यसुद्धा आपण बनवू शकतो. तर अशा प्रकारे आपण दत्तगुरूंची विधिवत पूजा करू शकतो. परंतु जर आपल्याकडे दत्तगुरूंची मूर्ती नाही किंवा दत्तगुरूंचा फोटो नाही, त्याचप्रमाणे स्वामी समर्थांची मूर्ती नसेल, स्वामींचा फोटोसुद्धा नसेल, तर मग आपल्याला काय करायचं आहे, तर तुम्ही तुमच्या आजूबाजूला दत्त मंदिर जर असेल तर त्या ठिकाणी जाऊन तुम्ही दत्तगुरूंना पिवळी मिठाई, पिवळी फुले अर्पण करू शकता. परंतु तुम्हाला मंदिरामध्ये जाणेसुद्धा जर शक्य नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, औदुंबर वृक्षाची पूजा करायची आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये काही असे वृक्ष आहेत की ज्यांना आपण दैवी वृक्ष मानत असतो. त्यापैकीच एक वृक्ष म्हणजे औदुंबर वृक्ष म्हणजेच उंबराचे झाड. काही जरी शक्य झालं नाही तरी तुम्ही या दिवशी उंबराच्या झाडाची पूजा करू शकता. उंबराच्या झाडाजवळ जायचं आहे, त्या ठिकाणी सर्वप्रथम तुपाचा दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर या दिव्याला हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला उंबराच्या झाडाला एक लोटाभर म्हणजे एक तांब्याभर जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला पिवळे तांदूळ अर्पण करायचे आहेत. तांदूळ तुम्ही हळदीच्या साहाय्याने पिवळे करू शकता. तर पिवळे तांदूळ अर्पण करायचे, पिवळी फुले अर्पण करायची, पिवळी मिठाई नैवेद्य म्हणून अर्पण करायची. यानंतर धूप अगरबत्ती लावायची आहे आणि आपल्याला उंबराच्या झाडाला 11 प्रदक्षिणा ज्या आहेत तर त्यासुद्धा घालायच्या आहेत. औदुंबराच्या झाडाला प्रदक्षिणा जर आपण घातल्या तर याचे बरेचसे फायदे होत असतात. औदुंबराला आपण प्रदक्षिणा घातल्यामुळे आपले विचलित मन शांत होऊन एकाग्रता वाढते, त्यामुळे आध्यात्मिक प्रवास सुकर होतो. त्याचप्रमाणे औदुंबराच्या मुळाशी साक्षात दत्त अवतारी श्री नृसिंह सरस्वती महाराजांचा वास असतो, त्यामुळे आपल्याला दत्त महाराजांचे आशीर्वाद मिळत असतात. बाहेरील बाधा असेल तर ती नष्ट होत असते, अडलेली कामे असतील तर ती मार्गी लागत असतात. त्याचप्रमाणे आपण मंद गतीने जर या प्रदक्षिणा घातल्या तर आपल्या खूप पुण्यपदरी पडत असते. 1 लक्ष प्रदक्षिणा जर आपण या उंबराच्या झाडाला घातल्या तर कुष्ठरोगासारखे भयंकर आजारसुद्धा बरे होत असतात. त्याचप्रमाणे धनधान्य, संपत्ती, आरोग्य आणि सर्व प्रकारचे ऐश्वर हे आपल्याला औदुंबराला प्रदक्षिणा घातल्यामुळे प्राप्त होत असते. त्यामुळे आपल्याला या दिवशी उंबराच्या झाडाची पूजा करून 11 प्रदक्षिणा या औदुंबराला घालायच्या आहेत. आता उंबराच्या पानाचा सुद्धा आपण या दिवशी उपाय करू शकतो. त्याचप्रमाणे आपण उंबराच्या झाडाखाली एक वस्तू ठेवू शकतो. याची माहिती देणारे इन डिटेल व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती आहे, तर ते व्हिडिओ पाहूनसुद्धा आपण ते उपाय जे आहेत तर ते नक्कीच करू शकतो. तर अशा प्रकारे काही जरी शक्य झालं नाही तरी उंबराच्या झाडाची या दिवशी नक्की पूजा करावी. यानंतर दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे तुम्ही या दिवशी काही जरी जमले नाही तरी जी गोष्ट सर्वांना जमेल ती म्हणजे आपल्याला या दिवशी काही मंत्र आहेत तर त्यांचा जास्तीत जास्त जप करायचा आहे. तर महामंत्र जो आहे तर तो आहे दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, जो प्रत्येकाला म्हणणे शक्य आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा हा मंत्र तुम्ही जास्तीत जास्त म्हणू शकता, किमान 108 वेळेला तरी म्हणा.
त्याचप्रमाणे श्लोक आहे गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तर हा श्लोकसुद्धा आपण म्हणू शकतो. जो श्लोक आपण अगदी खूप लहानपणापासून म्हणत आलेलो आहोत तर हा श्लोकसुद्धा आपण म्हणू शकतो. त्याचप्रमाणे दत्त तारक नाम जप आहे, श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त, तर हा आपण म्हणू शकतो. श्री स्वामी समर्थ मंत्राचा आपण जास्तीत जास्त जप करू शकतो. एवढं जरी केलं तरीसुद्धा आपल्या जीवनातील अडचणी दत्तकृपेने नष्ट होत असतात. त्याचप्रमाणे अजून एक गोष्ट आहे, ती म्हणजे आपण कुत्र्याला एक वस्तू खायला देऊ शकतो. जेव्हा आपण दत्तगुरूंची प्रतिमा पाहतो तर त्यावेळेला बघा त्या प्रतिमेमध्ये आपल्याला दिसतं ते म्हणजे दत्तांसोबत 4 कुत्री आहेत. त्याचप्रमाणे त्या प्रतिमेमध्ये गोमाता सुद्धा आहे आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी कुत्र्याला एक वस्तू जी आहे तर ती खायला द्यायची आहे. आपण स्वयंपाक करताना स्वयंपाक पूर्ण झाल्यानंतर शेवटी आपल्याला एक कुत्र्यासाठी चपाती बनवायची आहे. एक मध्यम आकाराचा गोळा घ्यायचा आहे आणि त्या कणकेमध्ये आपल्याला थोडीशी साखर घालायची आहे किंवा तुम्ही गूळ घालू शकता आणि आपल्याला ही पोळी लाटायची आहे. म्हणजे आपल्याला कुत्र्याला गोड पोळी या दिवशी खायला द्यायची आहे. आता पोळी जी आहे तर ती फक्त आपल्याला कुत्र्याला खायला द्यायची नाही, तर एका विशिष्ट प्रकारे आपल्याला ती कुत्र्याला खाऊ घालायची आहे, ज्यामुळे आपल्या जीवनातील ज्या इच्छा आहेत तर त्या पूर्ण होतील. याची माहिती देणारा सुद्धा इन डिटेल व्हिडिओ चॅनलवरती आहे की आपण ही कुत्र्याला नक्की वस्तू कशी खायला घालायची आहे. त्याचप्रमाणे या दिवशी आपण गोमाता म्हणजे जी देशी गाई आहे तर तिलासुद्धा आपण जो दत्तगुरूंसाठी नैवेद्य बनवलेला आहे तर तुम्ही तुमच्या देवघरातील देवांना नैवेद्य दाखवल्यानंतर तोच नैवेद्य तुम्ही गोमातेला देऊ शकता किंवा अगदी काही झालं नाही तरीसुद्धा मुठभर चारा जरी आपण देशी गाईला खायला घातला तरीसुद्धा आपल्या जीवनातील जी काही कामे आहेत तर ती मार्गी लागतात. त्याचप्रमाणे ज्या काही अडचणी आहेत, दुःखे आहेत तर त्यातून आपल्याला मार्ग मिळतो. तर अशा प्रकारे कुत्रा आणि गाय यांना सुद्धा आपल्याला या दिवशी नैवेद्य जो आहे तर तो द्यायचा आहे. अशा काही अगदी साध्या सोप्या ज्या प्रत्येकाला सहज जमू शकतील तर अशा गोष्टी जरी आपण दत्त जयंतीच्या दिवशी केल्या तरीसुद्धा दत्तगुरू आपल्यावरती प्रसन्न होतात आणि त्यांच्या आशीर्वादाने आपल्या मनोकामना पूर्ण होत असतात.